तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि टॉपिक महत्त्वाचे आहे म्हणजे marathi grammarचा आहे. चला, ओके,
पप्पा, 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 तिथे काय झालं?
ओके, चला तर आज अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, ते म्हणजे marathi Vyakranचा. तर आजचा marathi Vyakranचा असं चॅप्टर आहे की नाम. ओके, नाम आणि marathi जे शब्दाच्या जाती आहेत 8, त्यापैकी शब्दाच्या जाती 8 आहेत. शब्दाच्या जे जाती असतात त्याला पार्ट ऑफ स्पीच असे म्हणतात इंग्रजीमध्ये. ते इतर शब्दाच्या जाती 8 आहेत, काही सव्यय काही अव्यय, म्हणजे काही विकारी आणि काही अविकारी, विकारी प्लस अविकारी. ओके, विकारी प्लस अविकारी याच्यामध्ये जे आपल्याला दोन बघायचे आहेत, विकारी हे 4 असतात शब्दाच्या जाती आणि अविकारी 4 असतात ते. आता अविकारी म्हणजे अविकारी प्लस याला असे सुद्धा म्हणतात सव्यय, सव्यय आणि याला अव्यय. अव्यय म्हणजे न बदलणारी, न बदलणारी. आता न बदलणारी म्हणजे काय आणि इथं बदलणारी, याच्यामध्ये बदल होतो, चेंज होतो. कशामध्ये बदल होतो? लिंगामध्ये बदल होतो, पुरुषामध्ये बदल होतो आणि वचनामध्ये बदल होतो, त्याला बदलणारी म्हणतात आहे. ओके, नंतरचं पहा या ठिकाणी. आता याच्यामध्ये पहिला येते शब्द ते नाम. ओके, नाम पहिलं येते नाम. नाम म्हणजे नाऊन. आता नाम कशाला म्हणावं हे माहित राहणं महत्वाचं आहे. नाम त्याला म्हणतात की ज्यावेळेस एखाद्या वस्तूला, सजीव वस्तूला किंवा निर्जीव वस्तूला दिलेलं एक विशिष्ट असं नाव म्हणजे त्याला नाम असे म्हणतात. विशिष्ट म्हणजे काय, म्हणजे त्या विशिष्ट त्याची ओळख होते त्या नावावरून, त्या शब्दावरून त्याची ओळख होत असते चांगल्या पद्धतीने, आपल्याला समजते की बा ह्या या पद्धतीने हे आहे, त्याला विशिष्ट. उदाहरणामध्ये मी जर म्हणलं एक वर्ग असा एक उच्चार केला, आता तुम्हाला वर्गामधले मुले असा शब्द जर तुमच्या समोर आला तर वर्गामधले कित्येक मुले आणि कोणता मुलगा, किती मुले याचं एक अनिश्चित असे तुम्हाला माहिती भेटते. अनिश्चित माहिती न भेटण्यासाठी किंवा निश्चित माहिती भेटण्यासाठी तुम्हाला त्या विशिष्ट व्यक्तीची ओळख करण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला की नाही, त्या ठिकाणी जर मी मोहन सांगितलं, मोहन हरी एखाद्या विशिष्ट व्यक्तींचा जर उच्चार केला तर काय होते, तर त्याचं नाम काय ते ओळखते.
पप्पा कुठे आलं? ते कुठे?
आता वामन असेल, भारत असेल, जग असेल, अशाला विशिष्ट दगड असेल, सजीव किंवा निर्जीव गोष्टीला विशिष्ट असं क्रमाने नाव दिलं, त्याची ओळख करून दिलं, ते एक नाव म्हणजे काय होते? नाम होते. आता नामाची व्याख्या जर समजली तुम्हाला, बरोबर आहे, इथपर्यंत आपण नामाची व्याख्या तुम्हाला समजली. आता नाम तर पाहायचं पुढचं आपल्याला. ओके, आता नामाचं पुढचं बघायचं आहे. आताची इथंची नॉर्मल ठीक आहे, दिसतं ना बरोबर? ओके, हा चला. तर आता नाम पाहायचं, नामाचा चालू आहे. आता नामाचे प्रकार, नामाचे प्रकार पडतात. तर नामाचे प्रकार या ठिकाणी बघायचे. नामाचे प्रकार 3 आहेत. आता मराठी व्याकरणामध्ये पाहायला गेलं तर नामाचे प्रकार 3 आहेत, परंतु इंग्रजी व्याकरणामध्ये पाहायला गेलं तर नामाचे प्रकार 5 पडतात. ओके, आता याच्यामध्ये 3 प्रकार पडतात नामाचे. तर नामाचे 3 प्रकार कसे पडतात ते पाहूया आपण. एक स्ट्रक्चर काढू थोडंसं. ओके, पहिलं पडते ते सामान्य नाम, सामान्य नाम. ओके, त्याच्यानंतर पडते विशेष नाम आणि तिसरा आहे भाववाचक नाम. किती प्रकार झाले? 3 प्रकार. ओके, आता सामान्य नाम म्हणजे काय? एखाद्या सामान्य नामाला एखादी कोणते म्हणजे उदाहरणामध्ये एक सर्वसामान्य जातीचा उल्लेख होतो. कसा होतो? एक जातीचा उल्लेख म्हणजे त्याला सामान्य नाम म्हणतात. ते सोप्या लक्षात ठेवायचं. जातीवाचक, जातीवाचक असते. कसं असते? जातीवाचक जे नाम असते, विविध जातीवाचक नामांना काय म्हणतात? सामान्य नाम म्हणतात. ते विविध जातीचा उदाहरणामध्ये मी सांगितलं की भारत, महाराष्ट्र, देश असा उल्लेख केला, एखाद्या मुलांचा केला, म्हणजे पुलिंगी, स्त्रीलिंगी किंवा नपुसकलिंगी या सजीव किंवा निर्जीव या गोष्टींचा मी या शब्दांचा नामांचा ज्यावेळेस उल्लेख करतो ते कसं असते? एक सामान्य नाम असते, जातीवाचक असते. विविध जातीसाठी ठिकाणी काय होतो? उल्लेख होतो, तर जातीवाचक असते. म्हणजे सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की सामान्य नावामध्ये विविध जातीचा या ठिकाणी जातीच्या गुणधर्माचा या ठिकाणी काय करतो? उल्लेख होतो, त्याला सामान्य नाम म्हणतात ते. आता विशेष नाम म्हणजे काय? विशेष नाम त्याच पद्धतीने असते व्यक्तिवाचक.
व्यक्तिवाचक. व्यक्तिवाचक म्हणजे विविध विशिष्ट व्यक्तीचा असा उल्लेख केला असते. मी उदाहरणामध्ये एक सांगितलं की मुले, हा जर मुले जर सांगितलं, मुले मुले जर उच्चार केला मित्र हो, तर मुले हा विचार एक सामान्य नामासारखा होतो. कसा होतो? सामान्य नामासारखा. आता इथे आपण उदाहरण घेऊ. मी उल्लेख केला त्या वर्गामध्ये बरेच मुले आहेत. काय आहेत? त्या वर्गामध्ये बरेच काय आहेत? मुले आहेत. ओके, हिला घेऊन जा. त्या वर्गामध्ये बरेच काय आहेत? मुले आहेत. असा जर उल्लेख केला तो सामान्य नामात झाला. आणि त्याच वर्गामध्ये हुशार बरेच मुलगे आहेत. त्या वर्गामध्ये एक मोहन नावाचा मुलगा आहे. काय? मोहन नावाचा मुलगा हुशार आहे. आता मी त्या वर्गामध्ये बरेच मुले आहेत, एक सामान्य नाम झालं. त्या वर्गामध्ये मोहन नावाचा एक विद्यार्थी हुशार आहे असा जर उल्लेख केला तर काय होते? एक जातीवाचक आणि व्यक्तिवाचक होत असते. विविध या ठिकाणी व्यक्तीचा या ठिकाणी उल्लेख होतो. त्याचप्रमाणे भाववाचक नाम, भाववाचक नामा सांगण्याच्या तत्पूर्वी बघा या ठिकाणी भाववाचक नामाच्या शेवटी ज्यावेळेस यत्व, पना, पण, ताई किंवा ऐगिरी असे प्रत्यय लागतात. काय लागतात? यत्व, यत्व, पना, पण, ताई किंवा किंवा आई आणि गिरी, ज्या कशा नामाच्या शेवटी. ओके, नाम महत्वाचं आहे. आता जे नाम आहे नामाच्या शेवटी यत्व, पना, पण, ताई किंवा आई, गिरी अशा पद्धतीने ज्यावेळेस काय लागतात, प्रत्यय लागत असतात, ते कशा असते? भाववाचक नामाच्या ठिकाणी उदाहरण असते. उदाहरणामध्ये मी सांगितलं गुलामगिरी. काय सांगितलं? गुलामगिरी. आता हे गुलामगिरी जे आहे शेवटी गुलामगिरी हे भाववाचक नामाचं उदाहरण आहे. श्रीमंती, श्रीमंती, ओके, श्रीमंती सुद्धा एक भाववाचक नामाचं आहे. त्याच नंतर नवलाई, नवलाई. आता जे लाई शेवटी जे आला, शेवटी ज्या नामाला ज्यावेळेस प्रत्यय लागत असतात ते कशाचे प्रत्यय असतात? ते भाववाचक नामाचे प्रत्यय असतात, भाववाचक नामे असतात ते. ओके, गुलामगिरी, श्रीमंती, नवलाई, लक्षामध्ये अशा पद्धतीने ते कसे असतात? ते भाववाचक नामाचे. नामाचे प्रकार किती? तीन. आता सामान्य नामाचे पुन्हा दोन प्रकार पडतात ते. सामान्य नामाचे उपप्रकार दोन. किती प्रकार? उपप्रकार दोन. आता उपप्रकार दोन कोणते? पहिला पडते पदार्थवाचक नाम, पदार्थवाचक नाम. ओके, पहिला पडते पदार्थवाचक नाम आणि दुसरा त्याच्यामध्ये उपप्रकार आहे समूहवाचक नाम. ओके, आता पदार्थवाचक नावामध्ये कोणकोणते या ठिकाणी उदाहरणे येत असतात, कोणकोणते नाम येत असतात ते पदार्थवाचक नावामध्ये या ठिकाणी पेट्रोल हे सुद्धा पदार्थवाचक नामच आहे, डिझेल सुद्धा आहे, ऑइल सुद्धा हे पदार्थवाचक नाम आहे, साखर सुद्धा पदार्थवाचक नाम आहे. कसं आहे? साखर सुद्धा पदार्थवाचक नावामध्ये येत असते. म्हणजे जे काही आपण ज्यावेळेस खाद्यपदार्थ या ठिकाणी खात असतो ते पदार्थवाचक नावामध्ये येत असतात. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण ज्या इंधनासाठी जे उपयोग करत असतो, ज्यांच्यावर बाकीचे डिपेंड असतात ते सुद्धा पदार्थवाचक नावामध्येच येत असतात ते. ओके, बरोबर आहे. आता इथं या ठिकाणी पहा, पदार्थवाचक नावामध्ये समूहवाचक. समूहवाचक म्हणजे काय? ज्या समूहाने उदाहरणामध्ये दोन पेक्षा ज्यावेळेस नाम एकत्र येत असतात ते कसे असते? समूहवाचक नामाचं असते. दोन पेक्षा किती जास्त त्यावेळेस एकत्र येत असतात ते नामाचं उदाहरण असते. आता उदाहरणामध्ये समूहवाचक नामाचं उदाहरण सांगायचं गेलं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की जे सैन्य आहे, वर्ग आहे, सैन्यामध्ये एक पेक्षा जास्त त्यावेळेस काय येत असतात, एकत्र व्यक्ती असतात, ते काय होते? सैन्य होते. आता मुले सांगितलं, आता दोन पेक्षा जास्त मुले ज्यावेळेस एकत्र येत असतात ते कसं उदाहरण असते? समूहवाचक असते. या ठिकाणी वर्ग, वर्ग मुले त्या आणि त्याचबरोबर विद्यार्थी, विद्यार्थी सुद्धा, विद्यार्थी हे समूहवाचक, विद्यार्थी एक विद्यार्थी डिपेंड धरते की विद्यार्थी समूहवाचक जातीवाचक आहे, हे त्यांच्या उदाहरणानुसार ते काय करते, डिपेंड धरत असते. पहा या ठिकाणी समूहवाचक म्हणजे समजलं तुम्हाला समूह. आता दुसरं सांगायचं झालं असेल तर त्या ठिकाणी त्या वर्गामध्ये बरेच काही विद्यार्थी आहेत, त्या वर्गामध्ये बरेच काही काय आहेत, विद्यार्थी आहेत. आता कधी कधी विद्यार्थ्याखाली अंडरलाईन येते आणि कधी कधी त्या विद्यार्थ्याच्या नंतर मुलामध्ये मुले हे एक नसून अनेक जणांचा उल्लेख झाला, एका मुलाचा झाला का नाही, अनेक जणांचा उल्लेख होतो, त्यावेळेस ते समूहवाचक नावाचं असते. ओके, म्हणजे अशा पद्धतीने नामाचे आपण किती बघितले, तीन प्रकार. पहिला सामान्यवाचक नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. सामान्य नाम हे कसं असते तर जातीवाचक असते आणि त्याचबरोबर विशेष नाम कसं असते ते व्यक्तिवाचक, विशिष्ट व्यक्तींचा त्या ठिकाणी उल्लेख होतो म्हणून ते कसं असते, व्यक्तिवाचक असते. आणि त्याचबरोबर भाववाचक नाम बघले, भाववाचक हे भाववाचक नामाच्या शेवटी ज्यावेळेस यत्व, पणापण, ताई किंवा आईगिरी अशा पद्धतीने जे काही प्रत्यय लागत असतात ते भाववाचक नामाचं उदाहरण असते. गुलामगिरी, नवलाई, श्रीमंती हे असे शेवटी ज्यावेळेस प्रत्यय लागतात ते भाववाचक नामाचं. कधी कधी परीक्षेमध्ये अंडरलाईन करतात अशा पद्धतीनं. हे किती येतं हो? ओके, हे पाहायचं एक स्ट्रक्चर आहे, कशा पद्धतीने आहे, शॉर्टकट पद्धतीने स्ट्रक्चर आहे. ज्यावेळेस यत्व, पणापण, ताई किंवा आईगिरी हे जे ज्यावेळेस त्या नामाच्या शेवटी प्रत्यय लागत असतात ते भाववाचक नामाचं असते. नंतरचा पाहू या ठिकाणी आता हे सवय हे बदलणारी आहेत का न बदलणारी? आपण नाम बघितले, कशानुसार बदलणारी? लिंगानुसार बदलणारी, विभक्तीनुसार बदलणारी आणि वचनानुसार बदलणारी. या तीन नुसार बदलणारी म्हणजेच कसे विकारी सवय. ओके, समजले. ते नंतरच आहे, नंतरच पाहतो आपण. पुढचं आहे सर्वनाम. थोडंसं रब करतोय तशी. आता सर्वनाम पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये काय करा, सबस्क्राईब करून घ्या. दुसरा प्रकार बनवा सर्वनाम. आता याच्यावर नाम हा उल्लेख आहे, बरोबर. त्या सर्वनामामध्ये सुद्धा काय नामाचा उल्लेख केला आहे. ओके, हा चला, तर सर्वनामाचा उल्लेख या ठिकाणी बघा. सर्वनाम म्हणजे जे आपण नाम बघितलं, नामावर डिपेंड आहे सर्वनाम. ज्यावेळेस नामाचा उल्लेख करतो, उदाहरणामध्ये पॅरेग्राफ सांगितलं मी, उदाहरण सचिन शाळेत जातो, सचिन घरी येतो, सचिन पुन्हा अभ्यास करतो, सचिन जेवण करतो, सचिन मग काय करतो, झोपी जातो. म्हणजे एकाच नावाचा कसा व्हायला वारंवार उल्लेख व्हायला होत आहे ना, वारंवार काय होतो, उल्लेख होतो. ते नावाचा वारंवार उल्लेख टाळण्यासाठी, का टाळण्यासाठी? कारण की ते वारंवार जर आपण एका व्यक्तींचा उल्लेख केला, एखाद्या विशिष्ट व्यक्तींचा, जातींचा उल्लेख केला तर काय होतं, बोरिंग वाटतो ना. मग त्याला थोडंसं पॅरेग्राफ चांगला वाटण्यासाठी सचिन घरी जातो आणि तो शाळेत जाऊन पुन्हा जेवण करतो आणि झोपी जातो. म्हणजे ज्यावेळेस त्यामध्येच ते आपण सर्वनामे वापरले, काय केले, सर्वनामाचा उपयोग केला, तर ते पॅरेग्राफ असेल किंवा सारांश चांगला वाटतो. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य इतकाच आहे की नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या नामांना काय म्हणतात, सर्वनामे. नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या नामांना काय म्हणतात, सर्वनामे. आता सर्वनामे किती आहेत, तर सर्वनामे या ठिकाणी किती आहेत, 9 आहेत. किती आहेत सर्वनामे, किती आहेत, 9 आहेत. आता कोणकोणते सर्वनामे आहेत याच्यामध्ये? मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः. मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 ही काय तर 9 सर्वनामे आहेत. एक कधी परीक्षेमध्ये किंवा पेपरमध्ये किंवा विचारू शकतात की सर्वनामाचे प्रकार किती, एकूण सर्वनामे किती, तर तुम्हाला माहीत राहणं महत्त्वाचं आहे की सर्वनामे किती आहेत, 9 आहेत. ओके, म्हणजे याच्यामध्ये तर सर्वनामे 9 आहेत. सर्वनाम आता याच्यामध्ये काही थोडेसे प्रकार पडतात सर्वनामाचे, ते आपण प्रकार बघूता.
आता इथं प्रथम पुरुषी सर्वनाम, प्रथम, द्वितीय, ओके. आता याच्यामध्ये प्रथम म्हणजे प्रथम पहिला व्यक्ती जे स्वतः बोलणारा, द्वितीय म्हणजे दुसरा, तृतीय म्हणजे तिसरा. आता जो स्वतःशी बोलतो, आपण होऊन झाले किंवा आपण होऊन केले म्हणजे प्रथम पुरुष झाला. त्याच्यामध्ये आपण आणि स्वतः तुम्हाला दिसतात ते, ओके. याच्यामध्ये आपण आणि स्वतः दिसतात ते. आपण होऊन ज्या वेळेस करतो, आपण होऊन स्वतःहून ज्यावेळेस त्याला व्यक्तीला बोलतो ते काय प्रथम पुरुषामध्ये आले. द्वितीय पुरुष म्हणजे काय, दोन व्यक्ती ज्यावेळेस एकमेकाशी बोलत असतात, एकमेकाशी संवाद करत असतात, त्यावेळेस असतो द्वितीय पुरुषी सर्वनाम. आणि तिसरा आहे तृतीय पुरुषी, थर्ड पर्सन, म्हणजे दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल काहीतरी बोलत आहेत, म्हणजे त्यानं असं केलं, त्यानं तसं केलं वगैरे वगैरे गोष्टी झाले. म्हणजे दोन व्यक्ती ज्यावेळेस तिसऱ्या व्यक्तीबद्दल काहीतरी बोलत आहेत त्याला म्हणजे तृतीय पुरुषी. ओके. जगामध्ये बोलणाऱ्याचे तीनच गट पडतात ते, पहिला प्रथम पुरुषी, दुसरा द्वितीय पुरुषी आणि तिसरा तृतीय पुरुषी. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की सर्वनामामध्ये तीन या ठिकाणी पुरुष पडत असतात, तीन या ठिकाणी प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी. कधी परीक्षेच्या दृष्टिकोनामधून विचारले जाऊ शकतात ते लक्षात ठेवायचं. नंतर बघा, आता हे सर्वनामाचे किती प्रकार झाले, तीन प्रकार झाले. तर नंतरचा आपण पुढचा पॉईंट बघूया, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता सर्वनामाचे प्रकार किती हे आपण रब करून टाकू. सर्वनामाचे काय प्रकार किती, जसं आपण या ठिकाणी नामाचे प्रकार बघितले, नामाचे प्रकार पहिले होते तीन. पहिला होता सामान्य, दुसरा होता विशेष, तिसरा होता भाववाचक नाम, असे झाले. आणि त्याचबरोबर आपण सर्वनाम नामाचे पुन्हा अजून सर्वनाम सर्वसामान्य नामाचे सामान्य नाम होतं, सामान्य नामाचे आपण काय केले, पुन्हा दोन प्रकार पाहिले. कोणकोणते प्रकार बघितले, तर एक समूहवाचक नाम बघितला आणि दुसरा बघितला आपण पदार्थवाचक नाम बघितला, बरोबर आहे. आता बघूया सर्वनामाचे प्रकार. सर्वनामाचे प्रकार, सर्वनामाचे प्रकार कितवा आहे, शब्दाच्या जातीतला दुसरा प्रकार आहे सर्वनाम आणि सर्वनामाचे प्रकार आहे. सर्वनामाची व्याख्या आपण बघितले आणि सर्वनामाचे आता प्रकार बघायचे आहेत. आता सर्वनामाचे एकूण किती प्रकार आहेत, तर सर्वनामाचे 6 प्रकार आहेत. परीक्षा दृष्टिकोनातून कधी विचारले जाऊ शकतात की सर्वनामाचे प्रकार किती व कोणते, तर सर्वनामाचे प्रकार या ठिकाणी 6 आहेत. ऑप्शनमध्ये 5 टाकते, 4 टाकते, 3 टाकते, काय हरकत नाही, तरी आपला जर अभ्यास झाला असेल तर आपण योग्य सांगू शकतो. आता पहिला जे आहे प्रकार आहे तो पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनाम, ओके. दुसरा आहे दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम दुसरा. आणि तिसरा प्रकार आहे तिसरा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. ओके, चौथा आहे संबंधी सर्वनाम. हे चौथा प्रकार आहे. आणि पाचवा प्रकार आहे आत्मवाचक आणि शेवट लास्ट आहे सहावा प्रकार आहे अनिश्चित किंवा सामान्य. सामान्य किंवा आपण ऑप्शन मध्ये अनिश्चित. ओके, अनिश्चित. बघा आता पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे त्या ठिकाणी पुरुष जातींचा उल्लेख केला जातो, पुरुषवाचक जातींचा उल्लेख किंवा बोध होतो, त्याला पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरणामध्ये याच्यामध्ये प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी असते मी सांगितलंय. याच्यामध्ये मी, तू आणि तो. ओके, मी, तू आणि तो. मी स्वतः, आता सर्वनाम किती सांगितले मी? 9 सांगितले. मी स्वतः आत्मवाचक, द्वितीय आहे तू, दुसऱ्याला सांगत आहे, आणि तो म्हणजे दोन व्यक्ती मिळून तिसऱ्या व्यक्तीला सांगत आहे, तो किंवा ते. ओके, हे प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रथम पुरुषी, द्वितीय आणि तृतीय पुरुषी मी अगोदरच सांगितले. ओके, तीन प्रकार. दर्शक सर्वनाम म्हणजे काय? जवळची किंवा दूरची वस्तू किंवा सजीव वस्तू किंवा निर्जीव वस्तू दाखवण्याचं काम करणारे नाम म्हणजे काय? दर्शक सर्वनाम. ओके, आता दाखवण्याचं काम कोण करते याच्यामध्ये? हा, ही आणि हे. ओके, हे तीन काम करतात. त्याचबरोबर तो, ती, ते सुद्धा करतो. तो, ती, ते. ओके, आता उदाहरण बघूता. हाच बघितलं आपण, हा माझा मुलगा आहे, ही माझी मुलगी आहे, हे माझे विद्यार्थी आहेत. ओके, काय सांगते? दाखवण्याचं काम करतो आपण दर्शक सर्वनाम. तो, ओके, तो माझा मुलगा आहे, ती माझी मुलगी आहे, ते माझे विद्यार्थी आहेत. म्हणजे एकपेक्षा अनेक दाखवतो. या ठिकाणी काय होतं? दाखवण्याचंच काम करत आहे, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला सांगण्याचं किंवा दाखवण्याचं काम करतो दर्शक सर्वनाम. आता प्रश्नार्थक सर्वनाम काय? एक लक्षात ठेवायचं, प्रश्नार्थक सर्वनाम याला काय म्हणतात? कोण, काय, कोणाला, इथे कोण, काय, कोणास, कोणाला, कोण, कोणाला. ओके, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह या ठिकाणी राहण्याचं काय, कारण की प्रश्नार्थक सर्वनाम आहे म्हणून शेवटी प्रश्न राहणंच हे अपेक्षित आहे. प्रश्नाचिन्ह जर नसेल, आता एक उदाहरण सांगतो, याच्यामध्ये लक्षात ठेवा. कोणी केले कोणास ठाऊक, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह. काय केलं? कोणी केले कोणास ठाऊक, कोणी केले कोणास, दोन्ही या याच्यामध्ये कोणी केले कोणास ठाऊक आणि शेवटी अंडरलाईन आलं त्याच्या खाली आणि शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आलं तर प्रश्नार्थक सर्वनाम होते. काय होते? प्रश्नार्थक सर्वनाम होते. आता पुढचं बघा, संबंधी सर्वनाम. संबंधी म्हणजे संबंध दाखवण्याचं काम करते, म्हणजे जो, जी, जे. काय करते? जो, जी, जे. ओके, संबंध, हा माझ्या जवळचाच व्यक्ती आहे, संबंध झाला. ओके, म्हणजे जिथं काही दोन नामाचा काहीतरी कुठे संबंध दाखवतो त्याला संबंधी सर्वनाम म्हणतात. ते आत्मवाचक संबंध, आत्मवाचक इथेशी आहे मी, आपण, स्वतः. मी, आपण, स्वतः. ओके, तीनच आहेत. आता आत्मवाचक सर्वनामाचे एक उदाहरण सांगतो. मी होऊन केले किंवा माझ्याने झाले, म्हणजे मी होऊन केले म्हणजे तशी मी होऊन आलो म्हणजे आत्मवाचक. मी होऊन आलो म्हणजे माझ्यावर ज्यावेळेस मी स्वतः क्रिया केली. आपण होऊन घरी आलात, काय केला? आपण होऊन काय केला? घरी आलात म्हणजे आत्मवाचक इथं सर्वनाम होतो. स्वतः, तुम्ही स्वतःच आलात किंवा तुम्ही स्वतः केला, अशा ज्यावेळेस उदाहरणं तुमच्या समोर येत असताना त्याच्याखाली अंडरलाईन असेल तर ते कसे आत्मवाचकाचे असतात. कधी कधी प्रश्न पडतो की खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम कोणता आहे, तर या मी, आपण, स्वतः हे तीन टाकते, तीन टाकत नाही, एकच आपल्याला घेते, बाकीचे दर्शक सर्वनाम प्रश्नार्थक सर्वनामाचे उदाहरणं टाकू शकते. परीक्षेमध्ये कसा प्रश्न विचारू शकतात ते, म्हणजे कधी कधी हा माझा विद्यार्थी हा ही हे कोणते टाकते आणि त्याचबरोबर एकाच्या याच्यामधलं काय करते, एक आत्मवाचक एक प्रकार घेऊ शकते. आता सामान्य किंवा अनिश्चित, आता सामान्य किंवा अनिश्चित म्हणजे काय, इथशी निश्चित माहिती सांगता येते का? सांगता येत नाही. अनिश्चित आहे, निश्चित सांगता येत नाही. उदाहरणामध्ये मी आता सांगितलं, कोणी केले कोणास ठाऊक, कोणी केले कोणास ठाऊक आणि शेवटी प्रश्नार्थ चिन्ह नाही, म्हणजे कोणी केले कोणास ठाऊक माहीत नाही. ज्यावेळेस असं उदाहरण येते आणि कोणी कोणास याच्या खाली अंडरलाईन येत असेल तर काय असते ते सामान्य किंवा अनिश्चित असते. म्हणजे तशी कोणी कोणास अशा पद्धतीने काय येत असतात ते या ठिकाणी कोणी एक, कोणाला, ओके, असे जे सर्वनामे ज्यावेळेस येत असतात ते ते अनिश्चित किंवा सामान्यच असते. तर मित्र ठीक आहे, इथपर्यंत आपण आता आपल्या या जे टॉपिकमध्ये पाहायचं काय होतं की नाम आणि सर्वनाम, ओके, नाम आणि सर्वनाम बद्दल बघितले आपण, नामाचे प्रकार बघितले. नामाचे प्रकार तीन असतात. ते पुन्हा एकदा सांगतो, नामाचे प्रकार तीन असतात. एक सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. सामान्य नामाचे दोन प्रकार, समूहवाचक नाम आणि या ठिकाणी दुसरं पडते ते भाववाचक नाम. ओके, समूह आणि एक लक्षात ठेवायचं, समूहवाचक नाम हे कशामध्ये येते आणि त्याचबरोबर पदार्थवाचक नाम कशामध्ये येते. तर सामान्य नावामध्ये समूहवाचक आणि पदार्थ नाम सामान्य नावामध्ये येत असतात. ते सर्वनाम बघितले आपण, सर्वनामाचे 9 या ठिकाणी 9 बघितले, मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः. आणि त्याचबरोबर बघितले की सर्वनामाचे प्रकार 6 पडतात. ते 6 तुम्हाला सांगले आहेत. पहिला प्रकार तुमच्या समोर आहे पुरुषवाचक, दुसरा दर्शक सर्वनाम, तिसरा प्रश्नार्थक आणि चौथा आहे संबंधी, पाचवा आत्मवाचक आणि सहावा आहे अनिश्चित किंवा सामान्य. अशा पद्धतीने आपण काय पाहिले, सर्वनाम बघितले आणि नाम बघितले, नामाची व्याख्या बघितली, सर्वनामाची व्याख्या बघितली, त्याच्याबद्दल आपण प्रश्न सुद्धा बघितले. आणि सर्वनाम जे तुम्हाला दिसतात ते मी, तू, हा, जो, तो, कोण, काय, आपण, स्वतः, जे आपण काय केले, डिवाइड केले, भाग पाडले की बा याच्यामध्ये आत्मवाचक कोणता आहे, अनिश्चित कोणता आहे, दर्शक कोणता आहे, संबंधी कोणता आहे आणि सामान्य कोणता आहे, हे संपूर्ण आपण डिवाइड केले. आणि त्याचबरोबर उदाहरणे सुद्धा बघितले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला त्याचबरोबर ठीक आहे इथपर्यंत बघितले. पुढचं आपण कंटिन्यू बघू पुढच्या नंतरचं जे दुसरा आहे प्रकार आहे ते विशेषणाचा. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. ओके.